मंडळी, आमच्या घरी विराजमान झालेली श्रींची मूर्ती बघा कशी आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आज हुंदीर का आणि आज हुंदराचा दिवस, त्याच्यासाठी बघा नैवेद्याची वाडी दाखवलेली आहे, ती आता शेतावर नेऊन ठेवची आहे.
कोणाची? हुंदराची. हुंदराची वाडी करू त्यांनी शेती काय केल्या नाही या. नमस्कार मंडळी, मी शैलू मेस्त्री एस एम मालवणी या यूट्यूब चॅनलवरती तुमचा पुन्हा एकदा बऱ्याच दिवसांनी, जवळजवळ वीस ते पंचवीस दिवस झाले असतील व्हिडिओ टाकले नाही, अपलोड केले नाही. का तर तुमका माहितीच असतात की गणपती करतो आणि गणपती करत असल्यामुळे यावर्षी टाईम नाही भेटलो. म्हटलं लोकांच्या आधी गणपती व्यवस्थित घराकडे पोचवून दे, त्याच्यानंतर आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. त्याच्यामुळे कलर कामचे पण काही व्हिडिओ केले नाही गणपतींच्या. तर आजपासून मी स्टार्ट करते. आज गणपतीचा दुसरा दिवस, आज ऋषीपंचमी दुसरा दिवस, म्हटलं आजपासून आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. आणि आता संध्याकाळचे साडेचार झालेत आणि आज दीड दिवसाचे गणपती विसर्जन करणार आहेत. म्हटलं तो आज व्हिडिओ करूया. आणि आजपासून आपले रेग्युलर व्हिडिओ येत राहतील आणि शॉर्ट व्हिडिओ पण बनवले नाही काय, ते पण आपले येत राहतील आता. चला तर मग आजचा व्हिडिओ मित्रांनो नक्की बघा. व्हिडिओ आत्तापासून स्टार्ट करूया. चला रे,
जेवण नसतं भाजी. मी पाहत आहे.
आमचा व्हिडिओ रवलो अर्ध करूचो तुझ्या पायी. ह्या सुशांत झोपान रवलो,
गाण्याच्या भावाचं नाव काय का? नाव येत नाही.
माका पण नाही माहित. ए एक काम कर, छत्री घेऊन ये घराकडनं एक नैतिक.
घेऊन ये तुझ्या.
ए चल व्हिडिओ काढू नको.
काय?
आम्ही चौघ खाली बसणार, सुमला, मी आणि वेदुबाई आणि वैष्णवाला.
हम्म हम्म.
आणि आणि मग ना तू म्हणणार वन टू थ्री आणि मग तीन जण पळून जाणार, आम्ही तसंच बसायला होणार. आम्हाला मग चौथा नंबर आहे.
अरे पण तो व्हिडिओ झालाय, झाला, लोकांनी करून झाले, बघितले.
ना झाला कधी? अजून आम्ही करूया ना.
अरे नवीन काहीतरी काढ, नवीन काढ, चल ये.
ना तो तो तरी व्हिडिओ बनवला, तो मे तो मेडिकल तो मेडिकल तो
आता काम कर, आता गणपती पोचूया आपण, आता गणपती पोचूया. खयचो मेडिकल?
बघ तू तू तर कसं येणार, आम्हाला डोक्यावरची गोळी तो असं माफ करणार आणि डोक्यावरची गोळी देणार.
हम्म. हा भारी रे,
हे बनवलं व्हिडिओ, मग त्याला बनवूया, आता नको.
नाही बनवले मी. हा गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मंगल मूर्ती मोरया. माझी शूटिंग करू नको. आवाज येतो होतर बघ दिसतलोय.
हो ए खाली हवा, उतरून घे ना खाली.
घे
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव रत्नाखचित परासुत गौरी तुम्हाला चंदनाची उटी कुंकुम केशरा सरळ वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वक्ता हे सदना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना जय देव.
अच्युत केशव नाम नारायण दामोदरं वासुदेव श्रीधर माधव गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे राम हरे राम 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 हरे हरे.
की जय.
बाबा गणपती बाप्पा गजानना वर्षाचा वार्षिक केलेला आता मान्य करून घे.
केलेला
असल्या लेकरांका सहकुटुंब सहपरिवार इथे भक्त बा सगळे आहेत त्यांनाही सुख समृद्धी आनंदामध्ये ते आणि अशीच वर्ष आपली सेवा चाकरी आपली करून घे.
असे वर्षानुवर्षे आपली सेवा करून घे.
ला गणपती बाप्पा.
फोटो काढत रे मला माझ्या नावाचे फोटो मला जो तो येता तो माका विचारता.
हम्म. विचारू का जो गणपती बाप्पा
तसं या की नाही की
नाही गरम हा पाणी, पाणी थंडा का विचारतो.
हय ठेव. हा बरोबर.
हा
हे सावकाश आहे. खाली बघ
अरे वा वेदांशू,
सावकाश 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 बरोबर असो ठेव खाली. आता ह्या घे हातात फुल या तो नाही या फुल धर आता. हा बस आता पाटकी
वेदांशू पा, पाणी गरम हा, त्याका सांग गरम हा का.
लय गरम आहे पाणी.
ओके
वेदांशू हे दगड बघ हतेरच ठेव. तर ये सोन्या या मामा इडो बिडो घेतला आता या फुल धर आता.
हो
आता
हा
गणपती धर तू पाटाक नको धरू गणपती धर.
झाला.
शूटिंग चालू आहे शूटिंग.
गणपती बाप्पा
शैल शैल पाठवतो हा.
खूप बघ एवढं वाटतो हे वांद्रा.
फोटो आहे बाजूक राव. ये अकडे काढ इकडे काढ अकडे काढ अकडे काढ. फुल काय बघू
बाजू राव रे, किती पाठ धुत.
कसं राहिलं वर उचल. हळूहळू हळू उचल ये हळूहळू घे वर.
हा हळू वा.
खाली पडून हळूहळू घे हळूहळू घे.
हा
अजून उभं उभं घे हा उभं हळूहळू हळू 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 अजून वर घे कर जरा वर अजून. हा बस बस बस.
वा बहुमत काय काय
हा, आजचे आजचे दीड दिवसाचे गणपती आज ना विसर्जन झालेलं आहे.
आमचे तरी काढ, असं काय करतो आम्ही प्रेक्षक म्हणून आम्ही इथे राहिलेलो आहे. दीड दिवसात
आज सर्व भक्तांनी चांगल्या प्रकारे विसर्जन केलं.
आता गणपती लगेच प्रसाद.
सहा नंतर इथे थांबू नये.
<laughs>
आपल्याला शाळा आहे.
हो माका
हा, मी खाला. हे कसे ठेवतो माका घालतो.
हा हा हा.
मासे पकडतो. मंडळी, अशा तऱ्हेने आमचे दीड दिवसाच्या गणपतीचा विसर्जन झाला. तुषाराने भिजा किल्लो पण भिजलो नाही. वेदांशी गणपती सगळे पोचवले, वरच राहिलो ब्रिजवरती.
पण आम्हाला भिजायचं नव्हतं. आता आमची गौरी गणपतीची घाई गडबड.
काय आता रात्री व्हिडिओ कसले भजना कोणाकडे आहेत? आता हे हे स्टॉप करतोय मी.
आज भजन नाही, आज फक्त आज फक्त गौरी गणपतीची तयारी आता सुरुवात करायची.
गौरी गणपतीची सुरुवात.
बघ बघ, हाय काय हाय, खाली ठेव, खाली ठेव त्याला. तू लांब राहा, लांब राहा नाही ती.